हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आज आपण पाहणार आहोत आळूची वडी. तर आळूची वडी ही सगळ्यांनाच आवडते आणि आरोग्यासाठी सुद्धा तितकीच हितकारक आहे. यामुळे आपल्या पोटामध्ये जर केस वगैरे गेला असेल ना तर तो जळून जातो. त्यामुळे नक्कीच सगळ्यांनी करत जा, खात जा. आळूची वडी सगळ्यांना जमते असं नाही, पण तुम्ही केल्यावर नक्कीच येईल तुम्हाला. आणि याच्या पद्धती पण वेगवेगळ्या आहेत. तर इथं मी 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे, 1.5 चमचा हळद घेतलेली आहे आणि इथे मी कांदा ग्राइंड करून घेतलेला आहे. थोडी वेगळी करते ही. आणि इथे बघा मिरची घेतली, हिरवी मिरची साधारण एक 5-6 मी घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर पांढरं तीळ 4 ते 5 चमचे टाकलेलं आहे. हे तीळ जेव्हा दाताखाली येतं ना त्यावेळी खूप सुंदर लागते. आणि इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, साधारण 0.75 वाटी घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. अजूनही बरेच इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये टाकायचे. ओवा घेतला आहे बघा मी इथे 4 चमचे भरपूर ओवा टाकलेला आहे. चांगला हातावर चोळून घ्यायचा, म्हणजे काय होतं की त्याला वास छान येतो. तुम्ही जर तसाच टाकला ना तर तसा वास येत नाही याकरिता. तर इथं पानं ना मला भरपूर मिळाली होती, साधारण 20 ते 25 पानं होती. इथे बघा धणे आणि जिरे याची मी खमंग अशी पूड करून घेतली आहे. अगदी म्हणजे करण्यापूर्वीच घेतलेली आहे करून. त्याच्यामुळे काय होतं त्या वडीला जो वास आहे ना तो खूप छान येतो. आता इथं मी लसणाची पेस्ट केलेली होती, ती साधारण 2 ते 3 चमचे या ठिकाणी मी टाकून घेते आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा चालू शकतो. त्यानंतर मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे, चवीनुसार टाका. मी इथे 2 चमचे टाकत आहे. हिरवी मिरची आणि लाल चटणीची पावडर मी या ठिकाणी मिक्स करून घेत आहे. याच्यामुळे काय होतं, चव अजून छान लागते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी या ठिकाणी बघा चिंच आणि गूळ मी ही गरम पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. छान असं मी त्याचं मिक्सरला पेस्ट केलेलं आहे. चिंच हे टाकणं गरजेचं आहे किंवा लिंबाचा रस टाका, याच्यामुळे आळू आपल्याला घशाला वगैरे खाजत नाही. तर हे सगळं मिश्रण एकजीव करायचे, पाणी लागेल असं आपल्याला घ्यायचं आहे. हे मिक्सरचं भांडं धुवून घेत आहे आणि सगळं मिक्स झाल्यानंतर पानं आपल्याला एखाद्या मोठ्या ताटावरती किंवा मी इथं परात वापरलेली आहे, तुम्ही दुसरंही काही वापरू शकता, कारण पानं ही माझी मोठी आहेत. तर परात मी पालथी घालून त्याच्यावरती ही पानं सगळी पालथी करून लावून घेत आहे. तुम्हाला गरज वाटत असेल तर तुम्ही याच्या शिरा काढू शकता, बरेच लोकं काढतात, तर मी या ठिकाणी काही शिरा वगैरे काढलेल्या नाहीत.
आणि या पद्धतीनं वर खाली अशा पद्धतीनं मी साधारण 12-12 पानं जी आहेत ना ती एका वडीसाठी यूज केलेली आहे. त्यामुळे माझ्या वडीचा जो रोल होता ना तो खूप मोठा झालेला होता. आणि तुम्ही छोटे मोठे पण करू शकता, काही 3-4 पानाचे देखील करतात. मी फर्स्ट टाईम यावेळेला मोठे मोठे केलेले आहेत. मोठे झाले आणि अगदी 4-5 खाल्ले तरी खूप खूप झालं असं झालं होतं, कारण मोठे होते त्याचे रोल्स. तर या पद्धतीने लावून घ्यायचे. काही लोक लाटण्याने सुद्धा ते लाटतात, पान थोडंसं सॉफ्ट करतात, त्याच्यानंतर त्याच्या शिरा काढतात, म्हणजे जे आपण रोल करताना इझी जातं. पण ठीक आहे, मी असं काही इथं केलेलं नाही आहे. तुम्हाला गरज वाटत असेल तर तुम्ही करू शकता. हे बघा, पानं या पद्धतीनं मी लावून घेत आहे. फ्रेंड्स, तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या ठिकाणी बघा, जो रोल आपण करतो ना त्यावेळेला एक काळजी घ्यायची की तो रोल घट्ट करायचा आहे आपल्याला, लूज नाही करायचा आहे. आणि तुम्हाला वाटत असेल कमी पीठ घ्यावं तर तुम्ही कमी पण घेऊ शकता, ॲज पर your choice. तर हा घट्ट रोल आपल्याला असा लावून घ्यायचा आहे. पानं म्हणजे तो निसटत नाही, दाबत दाबत घ्यायचा आहे या पद्धतीनं. आता त्याच्या ज्या कडा आहेत की नाही दोन्ही, त्या आपल्याला छान अशा दाबून घ्यायच्यात आतल्या बाजूला, म्हणजे यातील पीठ पण बाहेर नाही येणार. थोड्या वेळाने वाफेनं काय होतं, हे छान असं थंड होऊन जातं, म्हणजे बाइंडिंग होतं, चिकटतं, बाहेर वगैरे काही येत नाही हे. असा हा माझा एक रोल तयार झालेला आहे. तर इथे मी पुरणाची चाळण घेतली, त्याला थोडंसं तेल लावले चिकटू नये म्हणून, आणि हा एक रोल ठेवला आहे. आता हे पान खूपच मोठं होतं बघा आणि फोल्डच होणार नाही असं मला वाटलं, म्हणून मी थोडंसं याचं हे अशा शिरा 1 ते 2च पानांच्या काढून घेतलेत. तर या पद्धतीनं तुम्हाला पण गरज वाटत असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. आता जरी पान फाटलेलं असेल ना तरी तुम्ही या पद्धतीने, मी ॲक्च्युली काय झालं नंतर परत ना मी ते पान चेंज केलं, कारण खाली फाटलेलं पान नको, मग मी परत ते वरती टाकलं आणि दुसरं हे केलं. तर या पद्धतीने माझा दुसरा पण रोल रेडी झालेला आहे. आणि या पद्धतीनेच मी अशी दाबत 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 घट्ट असा हाचा रोल करून घेत आहे. थोडंसं देठाच्या ठिकाणी आल्यावर थोडंसं अवघड जातं, पण तुम्ही तसंच दाबून केलात ना त्या गोष्टी की त्या होऊन जातात आणि त्यातील लेयर्सही खूप छान दिसतात. आळूची वडी ही आपल्या आरोग्यासाठी फार हितकारक आहे.
तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. या पद्धतीने बराच मोठा रोल झालेला आहे. पानं मोठी आहेत आणि पानंही मी जास्त वापरली आहेत. या पद्धतीने मी आतल्या बाजूला हा पण रोल फोल्ड करून घेत आहे. तुम्हाला जर आळूची वडी येत नसेल रोल करता तर तुम्ही वेगळ्या पद्धतीने देखील करू शकता. अनेक वेगवेगळ्या पद्धती आहेत. कोणत्या तरी फॉर्ममध्ये पोटामध्ये जाणं फार गरजेचं आहे. हां, असे माझे हे अजून एक थोडी पानं होती त्यामुळे मी असे 3 रोल केलेत. तर या ठिकाणी बघा हे वाफून झाली आहे मस्तपैकी. एक 25 ते 30 मिनटं गेली कारण पानाचा जो रोल होता तो खूप मोठा होता. जेव्हा छोटा असतो तेव्हा 10-15 मिनटात आळूची वडी होऊन जाते. आता मी थंड झाल्यानंतर या पद्धतीनं बघा अशी पातळ पातळ कट करून घेतलेली आहे. तर तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा तेलातही फ्राय करू शकता. मी या ठिकाणी तेलात फ्राय करून घेतलेली आहे. बघा तुम्ही कशी दिसतीये, अजिबात बाहेर आलेली नाही, सुटलेली नाही. यातील लेयर्स कसे दिसत आहेत. साधारण मी 10 ते 12, 10 ते 12 अशी पानं वापरलेली आहेत. तेल आता गरम झालेलं आहे कडकडीत. आता याच्यामध्ये मी ह्या आळूच्या वड्या या पद्धतीनं तळून घेत आहे. अगदी विकतच्या सारख्या ह्या आळूच्या वड्या होतात. 2-3 दिवस राहतात देखील. तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीही करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूया अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.